मित्रांनो नमस्कार, टाइम्स नाईन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत अकलूजच्या ऐतिहासिक अशा विजय चौकामध्ये. आज संकष्टी चतुर्थीनिमित्त अकलूज आणि परिसरातील अनेक लोक आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने गणपती खरेदीला इथं आलेले आहेत. आपण पाहू शकता की कशा कशा प्रकारचे गणपती आज अकलूजमध्ये इथं आलेले आहेत. आणि अक अकलूजच्या ऐतिहासिक अशा विजय चौकामध्ये ल गणेश चतुर्थी मी निमित्त गणपती असो, गौरी गणपती असो, त्यांना लागणारी सजावट असो, स्टेज सजावट असो, ह्या सगळ्यांची विक्री आज इथे जोरानं होताना दिसत आहे. आपण पाहू शकता खास गणपती खरेदीसाठी बाहेरगावावरून आलेले काही भाविक मंडळी इथं आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपलं टाइम्स नाईनमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
कुठून आला आपण?
मी इथूनच अकलूजचाच आहे, मी लोकलचाच आहे.
बरं, आज गणेश चतुर्थीनिमित्त तुम्ही ग गणपती खरेदी करताय, गौरी गणपतीच्या सजावटाची काही सामान आपण क खरेदी करताय, तर त्या सं संदर्भात काय सांगता?
गौरी गणपतीचा असा एकमेव सण आहे ज्याची सर्व भाविक भक्त, सगळे नागरिक वर्षभर वाट बघतात. कधी येतं आहे गणपतीचं आगमन, कधी होतं आहे त्याची वाट बघतात. आणि म्हणून एवढं मोठं मार्केट जमलेलं आहे. सगळेजण मार्केटमध्ये खरेदीसाठी आलेले आहेत, खूप मोठ्या उत्साहाने आलेले आहेत. सगळ्यांना वाटतंय आम्ही कोणतं गणपती मूर्ती घ्यावी, कोणती चॉईस करावी. सगळे आपल्या आपल्या चॉईसने सुंदर मूर्ती घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि सगळेजण आपल्या आपल्या घरात चांगली सजावट कशी होईल याची काळजी घेत आहेत.
दखल घेत आहे.
हां.
तर आपल्याबरोबर या ताई आहेत. ताई, आपण काय सांगाल यावेळेस?
काही नाही, ह्यावेळेसचं गणपतीचं आयोजन खूप छान झालेलं आहे इकडचं. गणपतीच्या मूर्ती आता एक सो बडकर एक खूप छान आहेत.
तर आपण पाहू शकताल काही गणेश भक्तसुद्धा इथं आलेले आहेत आपल्याबरोबर बोलण्यासाठी. अकलूजच्या ऐतिहासिक विजय चौकातील शिवरत्न गणेशोत्सव मंडळाचे काही कार्यकर्ते आपल्या आपल्यासोबत आहेत. आप आपण त्यांनासुद्धा विचारणार आहोत. काय सांगताल, आज गणेश चतुर्थी आहे, आज अकलूजमध्ये मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातोय, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नमस्कार, मी शिवरत्न गणेश उत्सव मंडळ विजय चौक या मंडळाचा सचिव आहे. तर अकलूजच्या परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विजय चौकामध्ये मोठी बाजारपेठ गणपती खरेदीसाठी किंवा डेकोरेशनसाठी कायमच भरत असते. त्याच पद्धतीनं यावर्षी आम्ही नगर परिषदेच्या मार्फत, मंडळाच्या मार्फत सगळ्यांना जागा सुविधा सगळ्या पुरवण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी लाईटचा प्रॉब्लेम होता त्यांचा, लाईटची व्यवस्था नगर परिषदेमार्फत आम्ही केलेली आहे त्यावेळेस. आणि कायम आमचं मंडळ काही ना काही दरवर्षी नवीन नवीन देखावे सादर करतं. त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही आमच्या मंडळानं दत्त महाराजांचे अवतार हा देखावा सादर केलेला आहे.
गर्दी किती प्रमाणात आहे हे सुद्धा पाहू शकता. आणि महाराष्ट्रात साजरा होणारा हा गणेश उत्सव किती जोमाने साजरा होतोय, किती आनंदाने साजरा होतोय आणि आपण आज अकलूजच्या ऐतिहासिक अशा विजय चौकामध्ये आहोत आणि आपण पाहू शकता इथं सुद्धा विविध प्रकारचे लहान मोठे गणपती आज इथं विक्रीसाठी दाखल झालेले आहेत. साठी लागणारे जे साहित्य आहे ते आज इथे विक्रीसाठी आलेले आहेत आणि हे आलेले जे विक्रेता आहेत आज आपण त्यांच्याशी त्यांच्याशी बोलणार आहोत. हे गणेश मूर्तीसाठी काय उपयोग येते ते
हे गणपती हे गणपतीला गळ्यात घालण्यासाठी किंवा डोक्यात घालण्यासाठी, खाली वस्त्र वगैरे टाकण्यासाठी आहे.
शकता. आज ज्या विजय चौकात आपण आहोत तिथं कशाप्रमाणे नागरिकांची अति उत्साहीपणे गणेश मूर्ती, गौरी गणपती खरेदीसाठी आणि त्याला लागणाऱ्या साहित्यासाठी, सजावटीसाठी किती गर्दी उसळलेली आहे आपण पाहू शकता. हा त्या विक्रेत्यांशी आज चर्चा करणार आहोत. तुमचं स्वागत आहे टाइम्स नाईनमध्ये.
धन्यवाद.
हे जे गौरी गणपतीचे जे मुखवटे आहेत ते तुम्ही दरवर्षी विक्रीसाठी आणता आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी तुम्हाला गौरी गणपती विक्रीचा प्रतिसाद कसा आहे?
हो, दरवर्षी विक्री. चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे. आणि जे हेच अकलूजमध्ये हे गौरी गणपतीचे मुखवटे तुम्ही कुठून आणता किंवा कुठं तयार होते ते त्या
हे बाहेरगावावरून आणतो, उस्मानाबादवरून. आपण विकत आणून इथं विकतो आपण.
प्रकारे आपण पाहू शकता गणपती आगमनाच्या दिवशी गौरी गणपतीच्या सजावटीला लागणारे सर्व साहित्य, जसे काय हार तुरे म्हणा, पूजेला लागणारे साहित्य म्हणा, असे विविध वस्तू आज अकलूजच्या विजय चौकात आपल्याला विक्रीसाठी आलेले पाहायला मिळतात. आपण त्याचं पाहू शकता. गणेश चतुर्थीनिमित्त अकलूज आणि परिसरातील काही युवक मंडळी अकलूजच्या ऐतिहासिक अशा विजय चौकामध्ये गणपती खरेदीसाठी आलेले आहेत. आपण पाहू शकता श्रीनाथ गणेशोत्सव मंडळ गिरजणीचे काही युवक अ, अ, आपले मित्र मयूर माने त्यांच्यासह आलेले आहेत, त्यांचे मार्गदर्शक आहेत. अ, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मयूर माने, आपलं टाइम्स नाईनमध्ये स्वागत आहे. आज तुम्ही अ, श्रीनाथ गणेशोत्सव मंडळाचे सर्व युवक कार्यकर्ते घेऊन अकलूजच्या ऐतिहासिक अशा विजय चौकामध्ये गणपती खरेदीसाठी आलेला आहेत. तर तुमची पहिली प्रतिक्रिया सांगा की आज गणेश चतुर्थीचा पहिला दिवस आहे, गणपती उत्सव महाराष्ट्रात नव्या उत्साहाने नव्या जोमाने सुरू होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वांना पहिल्यांदा गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
आपण आपण पाहू शकता आप- आपण पाहू शकता की श्रीनाथ गणेशोत्सव मंडळ गिरझणीच्या युवक कार्यकर्त्यांनी अत्यंत उत्साहाने गणपती खरेदीसाठी इथं आलेले आहेत. टाइम्स नाईनला त्यांच्या मार्गदर्शनाने आपल्यासाठी आता एक गणपतीच्या जयघोषाच्या घोषणा दिलेली आहे. गणपती महाराज हे आपल्या बहिणीला आणायसाठी ज्यावेळेस दोन दिवसांनी जातात आणि गौरी गणपतीच्या आगमनाची ज्यावेळेस आपण आतुरतेने वाट पाहतो, त्यानिमित्त आपण पाहू शकता गौरी गणपतीसाठी लागणारे सर्व साहित्य आज या ताईकडे विक विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ताई, काय सांगाल, आज अकलूजमध्ये विजय चौकामध्ये तुम्ही स्टॉल लावलेला आहे, गौरी गणपतीचे मुक मुखवटे आहेत, हात आहेत, याबद्दल ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
आहे चांगला आहे प्रसाद प्रसाद
म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा
आहे, बरं आहे, छान आहे एकदम.
ज्या ज्यावरती गणपती विराजमान होतात पाहू शकता आपण, ते मानाचे पाट आज अकलूजच्या बाजारात अकलूज येथील विजय चौकात विक्रीसाठी आलेले आहे. त्याच्यासोबत पाहू शकता विविध रंगाच्या रांगोळीसुद्धा इथं विक्रीसाठी दाखल झालेल्या आहेत आणि पूजेसाठी लागणारे साहित्य म्हणा हे सगळे आज अकलूजच्या विजय चौकामध्ये विक्रीसाठी उपलब्ध झालेलं आहे. आपण पाहू शकता की अकलूजच्या विजय चौकामध्ये पुणे येथील नामांकित गणपती असणारे दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टची सेम टू सेम तशीच मूर्ती अकलूजच्या बाजारात विक्रीसाठी आलेली आहे. आपण पाहू शकता. त्याच्यासोबतच जोडीला पाहू शकता पगडीचा राजा म्हणून ओळखली जाणारी पगडीचा राजा ही गणपती मूर्ती अकलूजच्या बाजारात विक्रीसाठी आलेली आहे. याच्यासह अनेक लहान मोठ्या मूर्त्या अकलूजच्या बाजारात आहेत आणि गणेश भक्तांची आज अक्षरशः अकलूजमध्ये झुंबड उडाली पाहायला आपल्याला मिळाली. आपण पुढे पाहू शकता गौरी गणपती सजावसाठी लागणारे हार, तुरे, पूजेसाठी लागणारे साहित्य, पाट ज्याच्यावर बसून गणपती घरी आणले जातात तो मानाचा पाटसुद्धा आज विक्रीसाठी इथं आलेला आपण पाहू शकतोय. आणि एकदम लहानगी मुलांनी गणपतीचं उत्साहाने स्वागत करतानाचे आपण चित्र अकलूजमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, आपण पाहू शकता गणेश चतुर्थीनिमित्त अकलूजच्या विजय चौकामध्ये किती प्रमाणात गर्दी उसळलेली आहे. अकलूज आणि परिसरातील अनेक भावी गणेश भक्त आज इथं गणेश खरेदी गणेश मूर्ती खरेदी करताना येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आपण पाहू शकता हे एक विजय चौकात आतमध्ये जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता पूर्णपणे पोलीस प्रशासनाने बंद करून गणेश मूर्ती खरेदीसाठी चालत जायची व्यवस्था तिथं केलेली आहे आणि कोणताही अनुचित प्रकार न घडण्यासाठी किंवा न घडावा यासाठी पोल अकलूजचं पोलीस प्रशासन हे अतिशय सावधपणे, दक्षपणे काम बघताना किंवा काम करताना आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता इथं बॅरिगेट लावलेले आहेत. जेवढे पोलीस अधिकारी बाहेर गेटवर आहेत तेवढेच काही अधिकारी आतमध्ये फिरताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत आणि आलेल्या सर्व गणेश भक्तांची ते काळजी घेण्याचं काम किंवा कु कुठलाही अनुचित प्रकार न घडो यासाठी अकलूजचं पोलीस प्रशासन हे प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता. मित्रांनो, आपण पाहिलं की अकलूज येथील आणि परिसरातील गणेश भक्तांची गणेश आगमनाची, गणेश चतुर्थीची तयारी कशी आहे, गौरी गणपतीची सजावटीची तयारी कशी आहे आपण पाहिलं आणि आपल्यासाठी आपल्याकडे सुद्धा गणेश आगमनाची तयारी कशी आहे हे नक्कीच आम्हाला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जर्नलिस्ट नौशाद मुलानीसह मी आमिर मोहोळकर, अकलूज.